मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की पूजा जी आहे ती इकडे घरात असते आणि कृष्णा आपल्या माहेरी आलेली असते. आता कृष्णा इतकी काही चिडते आणि ह्या पूजाचा हात जोरामध्ये पिरगळते आणि बोलते की खरं सांग, तुला बाळजाबाईने खरंच मदत केली होती का? त्यावर आता पूजा बोलते की तू माझा हात सोड. परंतु आता ही कृष्णा जी आहे ती काही हात सोडायला तयार नसते, भक्ती समोर असते. तेवढ्यामध्ये सावित्री तिथे येते. सावित्री तिथे येते आणि कृष्णाला बोलते की तुझी एवढी हिंमत का? ए जिपरे, सोड माझ्या मुलीचा हात. माझ्या मुलीची जिंदगी बरबाद केली आणि वरून तिचा हात धरते का? असं म्हणत सावित्री खूप मोठी काठी घेऊन येते आणि त्या कृष्णाला मारणार. तेवढ्यामध्ये कृष्णा ती काठी जी आहे ती जोरामध्ये पकडते. हे सर्व पूजा बघत असते, भक्ती बघत असते. आता ह्या कृष्णाने चांगलाच रुद्र अवतार धारण केलेला असतो. तिने सावित्रीच्या हातातली काठी जी आहे ती घट्ट पकडलेली असते. तेव्हा सावित्री आता ती काठी खूप ओढू लागते. त्यानंतर इकडे ही कृष्णा ती काठी जोरामध्ये ढकलून फेकून देते आणि आईला व ह्या आपल्या पूजाला सांगते की आता मी सौ कृष्णा दुष्यंत रांगडे पाटील आहे. आमच्या संसारामध्ये अजिबात लुडबुड करायची नाही. माझ्या आणि दुष्यंत सरकारामध्ये कोणी जरी यायचा प्रयत्न केला तर त्याला मी असं तसं सोडणार नाही. समजलंच का मराठी भाषेत? असंही कृष्णा या पूजाला धमकावते आणि सावित्री तिथे असते. पूजा बोलते की जा, स्वतःच्या सासूला आवर, तिचा तुझ्यावरती इतका काही राग आहे, ती तुला सुखाने जगूनच देणार नाही, असं पूजा बोलत असते. आता माझा हात पकडला, मग बाळजाबाईला कर ना काय करायचं ते. ती बाई जी आहे ना ती खूप डेंजर आहे, ती तुझा संसार कधीच होऊ देणार नाही बघ तू, असं पूजा ही कृष्णाला बोलते. कृष्णा बोलते की पूजा, दुर्दैव हे आहे की तू माझी बहीण आहे, त्यामुळे तुला मी मोठी शिक्षा देऊ शकले नाही. तुला सौभाग्यवतीच्या सौभाग्याची ताकद जी आहे ती माहीत नाही आहे. जर एखाद्या बाईने तिच्या संसारासाठी पदर जर खोचला ना, त्या संसारावरती कुणाची वाईट नजर जी आहे ती पडणार नाही, असं कृष्णा या सावित्रीला बोलते. त्यानंतर कृष्णा पुन्हा एकदा पूजाला बोलते की सांगितलेलं लक्षात आहे ना? तेव्हा आता पूजा हळूच मान हलवते आणि ही कृष्णा आता घरातून निघून जाते. पूजा तर खूपच टेन्शनमध्ये येते, भक्ती मात्र खूपच खुश होते. कृष्णा जेव्हा रोडनी घरी येत असते तेव्हा तिला या पूजाचं सर्व बोलणं आठवत असतं की ही बाळजाबाई जी आहे ना, बाळजाबाई तुझ्या संसारात खूप लुडबुड करते. दुसरीकडे आता या कृष्णाला समोर सखाराम काका दिसत असतात आणि सखाराम काका आता फाशी घेण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा कृष्णा धावत पळत जाते आणि बोलते की सखाराम काका काय करता तुम्ही हे? तेव्हा ते काका खूप रडत असतात. तेव्हा कृष्णा त्यांना रडण्याचं कारण विचारते. त्यानंतर काका बोलतात की नशिबाशी भांडून थकलोय मी आता, दुसऱ्या कुणाच्या हाताने मरण्यापेक्षा स्वतःने जीव दिलेला बरा, असं काका बोलत असतात. तर कृष्णा बोलते की काय झालं तुम्हाला, कोण तुमच्या जीवावर उठले काका? तेव्हा इकडे ही कृष्णा जेव्हा असं विचारते तेव्हा काका बोलतात की बाळजाबाई, त्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं, तीन महिने झाले, परंतु ते पैसे जर उद्यापर्यंत नाही दिले तर मला जमिनीचा ताबा जो आहे तो त्या बाळजाबाईंना द्यावा लागणार आहे असं काका रडतच कृष्णाला सांगतात. जमीन जर बाळजाबाईंच्या ताब्यात गेली तर मी जगू कसं? त्यापेक्षा असं जगून मरण्यापेक्षा मेलेलंच बरं असं पण काका सांगत असतात. त्यावर इकडे कृष्णा बोलते की अहो काका असं काय करता, आपल्याला बळीराजा म्हणतात, बळीराजा जर असा खचला तर कसं होईल हो तुमचं? त्यामुळे प्लीज तुम्ही राजा जगेल तर प्रजा जगेल. तुमचं आभाळ जरी कोरडं असलं तरी पण आपण सर्व काही गोष्टी करतो की नाही? अहो माणसाचा जीव जो आहे तो एका झटक्यात जाईल, परंतु तुमचे मुलं जे आहे ते तुमचे मेल्यानंतर आयुष्यभर कशी जिंदगी काढतील याचा विचार का नाही केला असंही कृष्णा बोलत असते. आता कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या काकांची खूप समजूत काढत असते. आणि आता बाळजाबाई जी आहे ती घरात बसलेली असते तेव्हा आढळराव जे आहे ते तिथे आलेले असतात. आता बाळजाबाई लगेच या आढळरावांना कोण आहे कोण आहे असं विचारते, कारण आता ते समोर आलेले नसतात. मध्ये कृष्णा जी आहे ती आता बाळजाबाईंना एका खुर्चीला जोरामध्ये बांधून टाकते आणि त्यांच्या तोंडामध्ये खूप मोठा एक कापसांचा बोळा जो आहे तो घालते आणि आढळराव समोर असतात. आता त्या बाळजाबाईला काहीच बोलता येत नसतं. तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की अहो दरवाजा बंद आहे, तोंडात बोळा कोंबलेला आहे, किती जरी फडफड केली ना तरी बाहेर आवाज जाणार नाही असं कृष्णही बाळजाबाईंना बोलते. समोर आढळराव जे आहे ते खूप मोठी काठी घेऊन उभे असतात. तेव्हा इकडे ही बाळजाबाई किती आपल्या जीवाला मोकळं करण्यासाठी प्रयत्न करत असते. तेव्हा कृष्णा बोलते की अजून तुम्ही अशी पापं किती करणार? अहो गावामधील लोक तुमच्यामुळे जीव द्यायला निघालीत, कशासाठी त्रास देताय तुम्ही त्या लोकांना? आता शेवटी पूजेने तुमचं खरं रूप जे आहे ते मला दाखवलं आहे असंही कृष्णा या बाळजाबाईंना बोलते. मी जेवढ्या जमिनीच्या वर आहे तेवढ्या जमिनीच्या खाली आहे हे म्हणून मला माहीत आहे असंही कृष्णा बाळजाबाईंना बोलते. तर इकडे ही कृष्णा बाळजाबाईंच्या तोंडातला तो बोळा बाहेर काढते. इकडे बाळजा लगेच बोलते की तुझी हिंमत कशी झाली मला बांधून ठेवायची, आता काय माझा जीव घेणार आहेस का? तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो बाळजाबाई, तुम्हाला बांधून ठेवणं, तुम्हाला अद्दल घडवणं माझ्यासाठी काहीच कठीण नाही बरं का. शेवटी हा फक्त पिक्चरचा एक ट्रेलर आहे असं पण इकडे ही कृष्णा या आपल्या बाळजाबाईंना बोलते. त्यानंतर इकडे बाळजाबाईची आई ती कृष्णाला बोलते की तुझी काय नाटकं आहे, तू कायमची का घर सोडून जात नाही असंही बाळजा या कृष्णाला बोलते. आता ह्या घराबाहेर जाणार परंतु सर्व सत्य समोर आणूनच जाणार असं पण ही कृष्णा बोलत असते. आता दुष्यंत सरकारांसमोर आणि सर्व गावकऱ्यांसमोर नाही मी तुमचा चेहरा सर्वांसमोर आणला तर मी पण नावाची कृष्णा नाही असं कृष्णा या बाळजाबाईला धमकावते. आढळराव समोरून बघत असतात. तेव्हा कृष्णा जी आहे ती जेव्हा बाळजाला असं बोलते त्यावर बाळजा जी आहे ती खूप मोठमोठ्याने हसते आणि बोलते की अगं मी दुष्यंतची आई आहे, आणि पाच गावची बाळजाबाई आहे मी असं बाळजा जेव्हा बोलते तेव्हा आढळराव हसत असतात. आता ही बाळजा बोलते की लोक चेहरा नाही तर मी जी लोकांना माया लावली ती माया बघणार असं बाळजा बोलते. त्यावर इकडे आता कृष्णा बोलते की अहो तुमची ही माया नाही आहे, फक्त मायेचं जाळं आहे. तुमचं पंधरा दिवसामध्ये नाही मी मायेचं जाळं सर्वांसमोर आणलं तर मी नावाची कृष्णा नाही असंही कृष्ण बोलत असते. फक्त माझा शब्द जो आहे ना तो ध्यानामध्ये राहू द्या असंही कृष्णा जेव्हा बाळजाबाईंना बोलते. आता बाळजाबाईचे हात जे आहे ते बांधलेले असतात, ती आपले हात सोडण्याचा प्रयत्न करत असते. कृष्णा तेथून जाते. आता हा आपला आढळराव जे आहे ते स्वतः आता या बाळजाबाईंना सोडवत असतात. नंतर इकडे आढळराव या बाळजाला बोलतात की ही तुमची कृष्णा जी होती ही सून नव्हती, ही वाघीण होती. अशी कट कारस्थानं करून काय मिळतं तुम्हाला हो? कशाला त्रास देताय लोकांना असंही आढळरावसुद्धा या बाळजाला बोलत असतात. आढळरावसुद्धा काठी घेऊन तेथून निघून जातात आणि ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता दाखवतेस तुला, थांब आता. तर दुसरीकडे आता ही बाळजा जी आहे ती बोलते की ती वाघीण जरी असली ना तर मी नागिन आहे, मी एक डंक जरी मारला ना तर तोंडाला फेस येईल. बाळजाबाई काय चीज आहे ना हे लवकर कळेलच तिला असं बाळजा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो इकडे रूममध्ये असतो तेव्हा कृष्णा तिथे येते. दुष्यंत आराम करत असतो, खुर्चीवरती झोपलेला असतो तो. तेव्हा आपली कृष्णा या दुष्यंत सरकाराकडे बघते आणि बोलते की दुष्यंत सरकार, झोपल्यावर तुम्ही खूप सुंदर दिसताय, अगदी छोट्या लहान्या बाळागत असंही कृष्णा आता आपल्या ह्या दुष्यंतकडे बघत बोलत असते. नंतर आता इकडे ही कृष्णा दुष्यंतचे पाय जे समोर ठेवलेले असतात ती हळूच खाली घेते आणि कृष्णा आता दुष्यंतला उचलू लागते, परंतु तिला उचलतच नाही. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की गडी तर खूप जड आहे, मला उचलत नाही आहे, मी आता उठू का नको यांना, नको हे कालपासून झोपलेले नाही ते, अंगावरचा ताप पण गेलाय, आता कुठे त्यांना झोप लागली, झोपू दे त्यांना असंही कृष्णाचं मन कृष्णाला सांगतं. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की मी आता त्यांना उचलूनच ठेवते तिकडं, परंतु प्रयत्न करायला काही हरकत नाही असंही कृष्णा बोलत असते. कृष्णा जी आहे ती हळूच आता ह्या दुष्यंतला उचलून घेते आणि तेवढ्यामध्ये ती बेडवरती त्याला ठेवणार तर कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या मिठीत येतात आणि दोघे आता खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. कृष्णाही हसत असते, दुष्यंतही हसत असतो. त्यानंतर इकडे कृष्णाला हा दुष्यंत बोलतो की मी बायकोला इकडे घरात आणण्यासाठी खूप काही कष्ट घेतले असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो. तेव्हा कृष्णा जी आहे ती सुद्धा दुष्यंतकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर दोघे आता एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात आणि खूप खुश होऊन हसत असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णा जी आहे ती छान तयार होते आणि आपल्या कानामध्ये कानातले घालत असते. तेव्हा आता इकडे अगदी छान ही कृष्णा तयार झालेली असते आणि तेव्हा दुष्यंत रूममध्ये येतो. नंतर तो दुष्यंत जो आहे तो स्वतःच्या हाताने कृष्णाच्या भांगेमध्ये कुंकू भरतो. तेव्हा कृष्णा खूप खुश होऊन बघत असते आणि दोघे पुन्हा आता आरशामध्ये बघून खूप खुश होऊन हसत असतात. त्यानंतर इकडे आता दुष्यंत आणि कृष्णा जे आहेत ते एकमेकांशी छान बोलत असतात. तेव्हा आता इकडे कृष्णा बोलते की उद्या जर काही झालं, तुमचा मूड जर खराब झाला तर तुम्ही मला सोडून जाणार नाही ना? तेव्हा इकडे दुष्यंत जो आहे तो बोलतो की कशाला मूड खराब करतेस मग, चांगलंच बोलायचं, निगेटिव्ह नाही बोलायचं, असं पण दुष्यंत या कृष्णाला सांगतो. इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की मी जसा खरा आहे ना तसंच अगदी तू सुद्धा खरी आहे, असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. नंतर आता उद्याच्या भागामध्ये हे सखाराम प्रकरण जे आहे ते आता ही आपली कृष्णा जी आहे ती या दुष्यंतसमोर आणते आणि जेव्हा आता बाळजाबाई सखाराम काकांच्या घरी गेलेली असते तेव्हा दुष्यंतला घेऊन सुद्धा आपली कृष्णा तिथे पोहोचलेली असते आणि बाळजाबाईंचा चेहरा जो आहे तो या कृष्णाने दुष्यंतसमोर आणलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.